हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आज आहे ना आपल्या गार्डनमध्ये मस्त असे मधुकामिनीचे फुलं आलेत. ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आता इकडं हे सकाळचं रुटीन माझं सुरू झालेलं आहे. बाकीचं क्लिनिंग वगैरेचं रुटीन काही मी शूट केलं नाही, पण मग यांचा टिफिन बनवायचा होता. तर आज आहे ना सगळ्या भाज्या टिफिनमध्ये टिफिनमध्ये नाही सॉरी फ्रीजमध्ये थोड्या थोड्या होत्या ज्या टिफिनसाठी मी उरवून ठेवते. तर आज म्हटलं चला मिक्स व्हेज बनवून टाकते म्हटलं. तर कोबी, बटाटे, वांगे, टमाटे अशी सगळी आज मस्त मिक्स व्हेज भाजी बनवून टाकली होती मी. आता तुझा हात लागून गेला भाजीला, चविष्ट भाजी लागेल.
Thank you.
छान मिक्स करून देते सगळं.
हो. भाजी तर एकदम भारी दिसते पावभाजीसारखी.
हम्म. हो, दंडवत बेटा. झाली तुझी देवपूजा?
काय आलं?
झाली देवपूजा?
किती मोठे केस आहे डायरेक्ट.
मागे सांगितलं दोन तीन एक ठिकाण फिरून आले. आता म्हणजे अगर आंटी ने बोल दिया आप मना नहीं करना, बोले कट के लाना, घरून कट करून आणते म्हणते. बोले हर जगह वैसे करते हो. म्हटलं बाप कटच करून आणते ते आंटीकडून चालतो तू आता.
तर बाकी कामं आवरत होती तोपर्यंत पार्लरमध्ये क्लायंट आलं. आणि ह्या दीदीचे पहा तुम्ही केस बघताय, किती मोठे केस आहेत आणि किती छान आहेत, एकदम मस्त दाट होते, सिल्की केस होते, म्हणजे काहीच करण्याची गरज नव्हती केसांना. पण तिला ना आता ती कंटाळली होती मोठ्या केसांना आणि त्याच्यासाठी पहा तिने हे लेअर कट करायला सांगितलं मला. आणि लेअर कट असेल, स्टेप कट असेल वगैरे, तर ह्या ज्या कट्स असतात ना यांच्यामध्ये जे समोरचे केस असतात ना, म्हणजे असं उतरत्या क्रमाने केस कट होत चालतात, म्हणजे समोरचे जास्त जास्त मग हळूहळू कमी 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 असे केस कट होतात. आणि इतके सिल्की केस होते तर त्यांच्यामध्ये ना सेटिंगसुद्धा बसत नव्हती. मला तर इतके आवडले तिचे केस, त्यांना म्हटलं तुम्ही कटच करू नका, पण ते म्हणे आम्ही आधीच दोन तीन पार्लर फिरून आलेलो आहे आणि सगळ्या पार्लरवाले आम्हाला असंच सांगतात म्हणे. ती आता मला घरूनच बोली करून आलेली आहे की माझे केसच कट केले तर बरं आहे तू असं म्हणून. मग म्हणून शेवटी तिचे केस आहे ना कट करायलाच लागले आपल्याला. तर तुम्ही बघताय बा ग्रोथ वगैरे आणि खूप दाट पण होते, खूप छान केस होते आणि असा हा तिचा हेअरकट झालेला होता पा.
तर घरातलं जे बाकीचं अर्धं काम मी सोडून आलेली होती, किचन ओटा वगैरे भांडे राहिले होते आणि तेच म्हटलं आता चला करून घेऊया. आज भांडे पण भरपूर होते, तेवढे सगळे आवरले, सिंक वगैरे सगळं क्लीन केलं, माठ पण स्वच्छ धुवून वगैरे पुन्हा भरून घेतला आणि त्याच्यानंतर मग गॅस ओटासुद्धा क्लीन करून घेतला. तर झाड जे आहे माझ्या इथं मी किचन ओट्यावर ठेवलेलं ना, तर त्याला आहे ना इंडोर प्लांट आहे, तर सात आठ दिवसातून किंवा चार पाच दिवसातून असं आपण पाणी देऊ शकतो. तर साधारण आहे ना वरची जी माती अशी सुकलेली आहे पा, तर ती माती सुकल्यानंतर मग पाणी असं देऊन घ्यायचं असतं. आणि जे सुकलेले पत्ते वगैरे आहेत ना ते असे कट करून घेतले आणि म्हटलं थोडे दिवस त्याला दोन तीन दिवस आहे ना मस्त उन्हात ठेवून देते म्हटलं आता, म्हणजे असं थोडं अल्टरनेट नेट आहे ना ते करत राहावं लागतं, अदलाबदली झाडांची, थोडं उन्हामध्ये परत मग सावलीमध्ये आपण ठेवू शकतो. परत मग इकडं तेलकट फोडणीचे वगैरे थेंब किंवा मग धूळ वगैरे त्या झाडाच्या पत्त्यांवर पण म्हणजे बसूनच जाते आणि त्याच्यामुळे त्याचे पानं आहे ना छान असे हिरवीगार आणि छान असे चकाकत नाही, त्याच्यामुळे ते ना ते पण क्लीन करून म्हणजे असं छान करत राहावं लागतं, तेव्हा ते कुठं छान टवटवीत दिसतं मग. आणि सूर्य पहा किती छान दिसत होता व्हिडिओमध्ये, एकदम भारी येत होतं आणि असं वाटतंय की हा सकाळचा देखावा आहे, पण मग नाही, ही दुपारची वेळ आहे आणि मला दुपार झाली होती किचन ओटा वगैरे आवरायला. तर हे असं असतंच माझं पार्लरचं रुटीन. आणि शूट आहे ना कृष्णा घेते, सध्या सुट्ट्या चालू आहेत, अशी पण ती माझ्यासोबतच फिरत असते, बडबड करत असते. आणि मग मी ट्रायपॉडला मोबाईल लावण्यापेक्षा ना तिच्याजवळच देऊन देते, घे बाई पकड मोबाईल आणि गप्पा पण मार. <laughs> आता ती इकडं मला बंदुकीची गोळी मारते आणि मग मी ॲक्टिंग करते की मी <laughs> गेली असं. तर असं चालू होतं, चालू होतं मुलांसोबत थोडं थोडं असं टाईम स्पेंडिंग आपण कामं करता करता पण करू शकतो, गप्पा वगैरे खेळणं बोलणं हे ते.
वाव, ऑसम आहे डायरेक्ट. मम्मी इकडे लवकर ये. मम्मा लवकर ये ना ग. यार. काय भारी मम्मी.
आणि शूट घेताना तिला कॅमेऱ्यामध्ये सूर्य इतका छान दिसला, तर त्याचा आनंद तुम्ही स्वतःच तुमच्या कानांनी ऐकलाच आहे पहा. आणि तो नॅचरल म्हणजे असं तिचा रिव्ह्यू होता सूर्य पाहिल्यानंतरचा. आणि त्याच्यानंतर मला पण बोलवत होती ती, मग मी पण बघितला. मग छान आम्ही थोडंसं पाच एक मिनटं सूर्य पाहिला आणि त्याच्यानंतर आता कपडे लावते. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट काय माहिती का, मशीन सुरू झालं आहे माझं. <laughs> फायनली कपड्यांचं मशीन हे छान असं त्याला रिपेअर केलं आणि काय जो त्याच्यामध्ये फॉल्ट झाला होता ते व्यवस्थित केलं आणि आता ते मस्तपैकी छान रुळावर चालतं आहे कालपासून. आणि चला म्हटलं आज तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करूया, कारण मग तुम्ही पण काळजी करतात, सांगत असतात की कपडे हाताने नको धुवू, मशीनमध्ये लावत जा किंवा बाई लाव वगैरे. तर बाईच्या हातचे कपडे धुवायचे तर मला काही आवडत नाही, मशीन मग मी तेवढं व्यवस्थित करून घेतलं, आता काही टेन्शन नाही मस्तपैकी. आणि हे लिक्विड मी आणून घेत असते, छान परवडतं ते आपल्याला, कारण एक ठोक जर आपण आणून घेतलं ना, हे मला वाटतं पाच लिटरचं का काय आहे आणि खूप स्वस्त पडतं. म्हणजे असे आपण घ्यायला गेलो ना तर ते त्याच किमतीत मिळतात.
आणि असं आपण पूर्ण मोठं फॅमिली पॅकसारखं, म्हणजे फॅमिली पॅक त्याला कोणतं पॅक म्हणतं मला काय माहीत नाही, तर तसं जर मोठं पॅक घेतलं ना तर साधारण पा आठशे रुपयाचं जर ते असलं तर ते आपल्याला पडतं साडेपाचशे ते सहाशेपर्यंत. म्हणजे एका पॅकमागे आपले दोनशे अडीचशे रुपये आरामात वाचून जातात. आणि पहा तुम्ही आता मस्तपैकी रोज आता मशीनमध्ये कपडे धुवत जाईल, पण शेवटी कसं असतं, व्हाईट कपडे, कलरचे कपडे, हे काही कपडे आपल्याला हाताने धुवावेच लागतात. सॉक्स असले, इनर्स वगैरे हे असं तर ठीक आहे, तरी भरपूर मदत होऊन जाते. बेडशीट वगैरे अशा काही गोष्टी. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद दिसतोय तुम्हाला की वाव, एक काम झालं. कारण पहा तुम्ही पार्लरमध्ये पण वेळ द्यावा लागतो आणि पुन्हा इकडं घरातलं पण बाकीचं सगळं असतंच, मग त्याच्यामुळे हे काम आहे ना आता म्हणजे माझं वजा झाला तेवढा एक तास. बाकी कपडे टाकायचं, घड्या करायचं एवढं मग ते नॉर्मल आहे. तर बाकीचे कामं घरातले करून आले, जेवण वगैरे आमचे झाले. मस्त छान अशी मूवी बघत होतो आम्ही आज, झाशीची राणीचा पिक्चर पाहत होती कृष्णासोबत, केशवसोबत. आणि तोपर्यंत मग हे क्लायंट आलं आणि त्यांची स्ट्रेटनिंग होती. तर बिफोरचं माझं शूट करायचं राहिलं, कारण एवढे कर्ल्स होते ना त्यांचे, कर्ली केस होते. आणि त्या म्हटल्या सेटिंग करून द्या म्हणे, मला लग्नाला जायचं आहे. म्हटलं कर्ली केस आहेत आणि त्याच्यामध्ये सेटिंग तुमची स्टेप कट वगैरे काही दिसणार नाही, तुम्ही ना मस्त छान अशी स्ट्रेटनिंग करून घ्या म्हटलं, म्हणजे पूर्ण छान लुक येईल आणि हेअरस्टाईल करायचं टेन्शन नसेल म्हटलं तुम्हाला. तर त्यांनी पण ऐकलं आणि तुम्ही बघताय की मस्त अशी स्ट्रेटनिंग करून दिली आहे. त्याच्याने त्यांची कटिंग पण पूर्ण प्रॉपर दिसते आणि लुक पण म्हणजे एकदम चेंज होऊन जातो. कर्ली केसांची स्ट्रेटनिंग झाली किंवा स्ट्रेटनिंग ज्यांचे असतात त्यांचे कर्ल्स केले की थोडं वेगळं वाटतं काहीतरी. आणि त्यांना पण ते खूप आवडलं. ते कल्याणच्या होत्या माहिती का. आणि तुम्हाला आता दाखवते पहा मी मधु कामिनीचं फूल. तर बघा हे आलेलं आहे, याचा सुगंध पण खूप सुंदर असतो. आधी जेव्हा हे झाड यांनी आणलं ना तर त्यावेळेला मी म्हटलं असं काय घेऊन आले म्हटलं तुम्ही झाड, त्याला फुलं पण येत नाही काय नाही. बरेच दिवस त्याला फुलं आले नव्हते आणि त्याच्यानंतर आज येत ना त्याला फुलं आले. आज म्हणजे याच्या आधी पण आले होते पण एक दोन एक दोनच येत होते आणि आज भरपूर सारे फुलं आलेले होते. आणि मला तुम्हाला तर माहिती की देवाला सुगंधी फुलं व्हायला मला खूप जास्त आवडतं. तर पाहतो मी खूप छान असे भरपूर मधुमान सॉरी मधुकामिनीचे फुलं आलेले होते. मधुमालती तर आहेच आपल्या मागच्या दारी आणि पुढच्या दारी हे इकडं मधुकामिनी आहे आणि तिकडं शेजारी पा चांदणीचं पण आहे. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. बाय.